अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा इंदिरा एकादशी आणि आजच्या या दिवशी तुम्हाला एक काम करायचं आहे. बघा, तुळशीमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. हे केल्याने तुमचे पूर्वज जे आहेत ना तर ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा तुमच्या घरावरती, कुटुंबावरती आशीर्वाद राहणार आहे. बघा, इंदिरा एकादशीला एक अतिशय शुभ योग तयार होत आहे आणि बघा मी तुम्हाला सांगणार आहे की श्रीहरी विष्णूला तुळशी माता बघा अतिशय प्रिय आहे. आणि जर तुम्ही बघा काही ठराविक दिवशी तुळशीचे काही उपाय केले, तुम्हाला बघा जे काही मिळेल तुमच्या आयुष्यामध्ये. बघा, तुम्हाला तुमच्या संपत्तीची इच्छा असेल किंवा मग तुमच्याकडे जो काही पैसा आहे तो वाढतच राहील. बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामधून जर बघा अगदी जे काही तुम्ही इच्छाल ना ते अगदी तुम्हाला सहज मिळून जाईल. भगवान श्रीहरी विष्णू बघा तुळशी मातेच्या पानांशिवाय प्रसादसुद्धा ग्रहण करत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा, त्यांचा नैवेद्य या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना त्या तुळशीशिवाय अपूर्ण आहेत. अशा प्रकारे बघा तुम्हाला दिव्यामध्ये एक गोष्ट ठेवायची आहे. जर तुम्ही इंदिरा एकादशीला हा उपाय केला तर त्याच रात्री बघा तुम्हाला काही ना काही अनुभव जे आहेत ते नक्कीच येतील. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळ येईल की बघा ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. तुम्ही विचारही करू शकणार नाही की बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ते मिळेल. कारण इंदिरा एकादशीला बघा यावेळी एक अतिशय शुभ योग जे आहे तर तो तयार होत आहे. त्यामुळे बघा अशा स्थितीमध्ये तुम्हाला हा जो उपाय केल्यास तुमची इच्छा जी आहे ना ती लगेच पूर्ण होईल आणि बघा तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा जी आहे ना तर ती प्राप्त होईल. एकादशी तिथी बघा ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि एकादशीचेही तितकेच महत्त्व आहे, कारण पितृपक्षामध्ये ही एकादशी येते आणि यावेळी बघा भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेमध्ये असतात आणि त्या वेळेस इंदिरा एकादशी येते. या दिवसाचे महत्त्व खूप जास्त आहे. आणि बघा जर तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर समजून घ्या की तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण देखील या दिवशी होईल. तुमच्या घरामध्ये धन, सुख आणि समृद्धीमध्ये वाढ होत राहील. भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तुमचे नशीब उजळून जाईल. बघा, तुळशीच्या दिव्यामध्ये तुम्हाला अशी कोणती वस्तू ठेवायची आहे आणि बघा त्यावरती तुम्हाला काय उपाय करायचे आहेत आणि कसे करावे याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, काय उपाय करावे लागणार आहेत हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय तुम्ही बघा संध्याकाळच्या वेळी करू शकता. बघा, तुम्ही दिव्याचे सर्व उपाय जे आहेत ना ते आपण बहुतेक फक्त संध्याकाळच्या वेळेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला करतो, जी माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. त्यामुळे तुळशी माता बघा आणि मी भगवान श्री हरी विष्णूला अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळशीजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. बरेचसे लोक जे म्हणतील की जर ज्यांच्याकडे तुळस नसेल तर त्यांनी काय करावं ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं, हा दिवा जो आहे ना तो तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठे लावू शकता. त्याआधी बघा तुम्हाला तुळशी तुम्हाला कोणत्या वस्तू पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला घ्यावे लागेल बघा, एक गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या गव्हाच्या पिठापासून तुम्हाला एक दिवा जो आहे तो तयार करायचा आहे. तो दिवा तयार करताना त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद मिक्स करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा हे पीठ मळून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पिठापासून बनवलेला एक पिवळसर दिवा जो आहे तो तयार होईल. कारण बघा हळदीचा संबंध जो आहे तो भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीशी संबंधित आहे. हळद तुमच्या घरामधील संपत्ती वाढवण्याचे काम करत असते. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमच्या जीवनामधील जे काही आहे घडतील ना त्या सर्व शुभ गोष्टी घडतील. म्हणून चिमूटभर हळद जी आहे ना ते तुम्हाला पिठामध्ये घालून त्या पिठाचा तुम्हाला दिवा तयार करून घ्यायचा आहे. आणि या दिवामध्ये बघा तुम्हाला शुद्ध तूप, गाईचे तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फुलवात लावू शकता किंवा साधी वातसुद्धा तुम्ही दुहेरी करून लावू शकता. बघा घरात कुठेही तुम्ही पिठाचा दिवा जो आहे तो तुम्हाला लावता येईल, कारण पिठाचा दिवा लावल्याने माता अन्नपूर्णा आहे ना ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे पिठाच्या दिव्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. बघा हा दिवा तयार करून झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाजवळ, तुळशीजवळ हा दिवा जो आहे ना तो लावायचा आहे. पण दिवा स्थापित करण्यासाठी कसा करायचा हे मी सांगते. बघा दिवा तुम्हाला थेट जमिनीवर ठेवायचा नाही, त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे ज्याला तुम्ही आसन देखील म्हणू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती डायरेक्ट नाही ठेवायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ, फुलांच्या पाकळ्या काहीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. पण चुकूनही बघा एकादशीच्या दिवशी तुम्हाला भाताचा कोणताही उपाय केला जात नाही, त्यामुळे या दिवशी तुम्ही फुलांच्या पाकळ्या वगैरे ठेवू शकतात. त्या आणि एकादशीच्या दिवशी असाही नियम आहे की बघा भात खाल्ले जात नाही, त्यामुळे दिवा ठेवल्यानंतर आसन ठेवून तुम्हाला तो दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आणि तुळशीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील तू दुःख दूर कर, माझ्या आयुष्यामध्ये सुख संपत्ती समृद्धी आण, माझ्या घरामध्ये तू अखंड वास कर, असा आशीर्वाद तुम्हाला माता लक्ष्मीला मागायचा आहे आणि भगवान श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त हो हीच प्रार्थना तुम्हाला तुळशीला करायची आहे. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणासुद्धा घालायची आहे आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने बघा तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. जर तुम्ही केलेला हा दिवा भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्यासाठी तुळशीजवळ तुम्ही ठेवावा. बघा तुळशीच्या झाडाजवळ श्रीहरी विष्णूंच्या नावाने हा दिवा तुम्ही जर लावला तर माता लक्ष्मीचे रूप असलेल्या या तुळशीवरती भगवान श्रीहरी विष्णू लगेच प्रसन्न होतात. लगेच बघा भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. बघा तुमची इच्छा जी आहे ती लगेच पूर्ण करते. तुम्हाला तुमच्या जीवनामधील सर्व काही बघा संपत्ती, सुख, समृद्धी देतील. कारण बघा जेव्हा तुम्ही तुळशीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असता, भगवान श्रीहरीसुद्धा त्यावेळेस प्रसन्न होतात. आणि भगवान श्रीहरी यांचा हा उपाय केल्यानंतर बघा त्यांच्यासाठी दिवा लावल्यामध्ये तुळशी सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे इंदिरा एकादशीला हा तुम्ही उपाय अवश्य करा. तर बघा आता पुढे बोलूया की जर तुमच्याकडे तुळशीचं रोप नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे. घराच्या आजूबाजूला बघा तुमच्या कुठे ना कुठेतरी तुळशीचं एक रोप जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर त्या ठिकाणी हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. आणि जर समजा तुम्हाला जर जाता येत नसेल तर मग घराजवळ कुठे मंदिर नाही आहे तर काय करू शकता, तर मग हा जो दिवा आहे ना तो तुम्ही तुमच्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावलात तरीसुद्धा चालेल. उत्तर आणि पूर्व कोपऱ्यातील जी दिशा आहे त्या दिशेला तुम्ही हा दिवा संध्याकाळी भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने लावू शकता. घराचा ईशान्य कोपरा हा अतिशय शुभ मानला जातो आणि खास देखील आहे. आणि या दिवशी बघा सर्व देवी देवतांचा वास असल्यामुळे हा दिवस घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही तो दिवा लावू शकता. तुळशीचं रोप असेल तर अतिउत्तम, आणि ज्यांच्याकडे तुळशीचं रोप नसेल त्यांनी मग या पद्धतीने उपाय करू शकतात. किंवा मग तुम्ही तुमचा घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिवा लावू शकतात. बघा तुमच्या घरामध्ये सर्वात अगोदर लक्ष्मी माता मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करते, त्यामुळे तुम्ही मुख्य दरवाजावरती सुद्धा असाच एक दिवा जो आहे तो तुम्ही लावू शकता. त्यानंतर दुसरा उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. इंदिरा एकादशीला बघा हा उपाय म्हणजे आजच्याच दिवशी तुम्हाला करायचा आहे. असं बघा ज्यांच्या आयुष्यामध्ये बघा पैसा विनाकारण खर्च होतो, वायफळ खर्च होतो, आलेला पैसा टिकत नाही, काही ना काही कारणाने तो घराबाहेर निघून जातो, लक्ष्मी जी आहे ते तुमच्याकडे स्थिर राहत नाही, त्यासाठी तुमच्या तिजोरीमध्ये थांबत नाही, फालतू गोष्टींसाठी विनाकारण हा पैसा खर्च होत असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की बघा तुमच्या घरामध्ये बरकत येण्यासाठी, पैसा टिकून राहण्यासाठी, पैसे आपल्या घरामध्ये निरंतर राहण्यासाठी तुम्ही एक काम करू शकता. या उपायासाठी बघा तुम्ही 1 रुपयाचं नाणं घेऊ शकता किंवा तुम्ही 5 रुपयाचं नाणं देखील घेऊ शकता. तुम्हाला ते नाणं व्यवस्थित स्वच्छ करून धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं की या नाण्याला तुम्हाला हळद लावायची, हळदीचं या नाण्याला तुम्हाला लेपन करायचं आणि हे जे नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या घरातील भगवान श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायचं आहे. जर भगवान श्रीहरी विष्णूची तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल तर मग आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, मग बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या जीवनामधून व्यर्थ पैसा जो खर्च होतो तो खर्च होऊ देऊ नका, माझ्या संपत्तीमध्ये नेहमी वाढ करा तुम्ही आणि कृपा करून तुमचा जो कृपाशीर्वाद आहे, तुमचा जो आशीर्वाद आहे तो असाच आमच्यावरती राहू द्या. आणि बघा तुम्हाला देवी लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे की ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे आणि महालक्ष्मीचे ध्यान करून हे जे तुम्हाला 1 रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्हाला घराच्या मंदिरामध्ये ठेवायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून भगवान श्रीहरी विष्णूंची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते जे नाणं आहे ते नाणं तुम्हाला उचलून एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. बघा भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे बघा नाण्याला सुद्धा आपण हळद लावलेलं आहे, त्यामुळे हळद लावल्यामुळे तो पैसा इतका प्रभावित होतो की आपण कल्पना देखील करू शकत नाही. आणि हे जे नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असे केल्याने बघा तुमची तिजोरी जी आहे ती पैशाने भरून जाईल. तर बघा तुम्ही म्हणाल, कमेंट कराल की आपोआप कशी भरेल, तर बघा त्यासाठी तुम्हाला जे आहे ना कष्ट हे करावेच लागणार. कष्टासोबत जर आपल्याला नशिबाची साथ हवी असेल तर असे जे उपाय आहेत ते आपण ठराविक तिथीला केले ना तर आपल्याला त्याचा अतिशय फायदा होतो. आणि हे असे केल्याने तुमच्या संपत्तीमध्ये देखील वाढ होईल. म्हणजेच काय होईल तर तुमचे पैसे जे ते वाढतच जाईल. जसा जसा काळ पुढे जाईल तसा तसा तुमच्या तिजोरीमधला पैसा जो आहे तो वाढत जाईल. असे अनेक चमत्कारिक उपाय जर तुम्ही आजतापर्यंत केले नसतील तर एकदा तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे की तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता आहे, अनेक वाईट गोष्टी तुमच्या घरामध्ये येत आहेत, कुठल्याही कामामध्ये अडथळे येत असतील, तुम्ही ज्या कामाची सुरुवात केली असेल ते प्रत्येक काम तुमचे जर बिघडत असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की ही जी माहिती आहे ना वास्तू दोषासंबंधीची आहे. बघा पितरांचा राग बघा, एकदा पितर आपले नाराज झाले की आपल्याला त्यांना मनवणं खूप अवघड आहे. कोणाच्या कुंडलीमध्ये काहीही दोष असू शकतो. तर बघा हा उपाय जर तुम्ही केलात ना तर तुमच्या प्रत्येक समस्या ज्या आहे ना तर त्या सुटल्या जातील, तुमच्या प्रत्येक समस्या दूर होतील. त्यासाठी तुम्हाला 2 कापुराचे तुकडे घ्यायचे आहेत, 2 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हे प्रज्वलित करायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये घरभर फिरवायचे आहेत. असे केल्याने तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होईल. तुमच्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती असेल, जे काही वाईट दोष असतील ते घराबाहेर निघून जातील. आणि हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग माता लक्ष्मीचा कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने बघा तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास जे आहे तो कायम राहतो. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ.